दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, D J, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, Shirsoli Road, Jalgaon.
आपल्याला हा जो नियोजनाचा भाग आहे, आम्ही यायच्या आधी अनेक वक्त्यांनी अनेक आपल्या महानगराध्यक्षांनी आपल्याला वैयक्तिक भेटी घेऊन सांगितलंय की आपल्याला येणाऱ्या काळात काय काय नियोजन आहे. थोडंसं यांना घाबरून मला जास्त बोलता येत नाही, त्याच्यामुळे मी अधिक आपलं नियोजन ओपन करणार नाही, पण आपल्या महानगराध्यक्षांनी आपल्याला सांगितलंय, असू द्या. आणि त्यांचं पण आपल्याला चांगलं प्रेम आहे त्यांचं आपल्यावर. त्यांनी पहिल्या दिवशी जे आपल्यासाठी या मतदारसंघात फाईट होते की नाही अशी परिस्थिती, फाईट जेव्हा बघायला मिळाली त्यांना पण आनंद झाला. एवढ्या बातम्या आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळाल्या आणि ते सुद्धा लोकशाहीचे चौथे आधारस्तंभ आहे. आपल्याला जिथे वाटलं होतं की लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ हरवलाय की काय, परंतु आता जळगाव जिल्ह्यात तरी मला असं वाटतं की लोकशाहीचा चौथा आधारस्तंभ अतिशय भक्कम आणि मजबूत त्या ठिकाणी उभा.